गेल्या अनेक दिवसांपासून प्रभाग क्रमांक 7 मधील मक्तेदारीला सुरुंग लावण्यासाठी काका विरुद्ध पुतण्या हा संघर्ष सुरू असून तोच संघर्ष याही वेळी सिन्नरकरांना बघायला मिळणार आहे. सिन्नर नगरपालिका निवडणूक 2025 साठी प्रभाग क्रमांक 7 ब मधून खासदार राजाभाऊ वाजे यांचे खंदे समर्थक समजले जाणारे लोकेश तात्या धनगर यांनी आपली पत्नी अंबिका लोकेश धनगर यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर त्यांच्या जोडीला प्रभाग क्रमांक 7 हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक 7 3291 मतदारांसमोर सागर राजेंद्र कोथमिरे या तरुण उमेदवाराला सोबत घेत त्यांचे नगरसेवक पदासाठी उमेदवारी निश्चित केली आहे. वैदुवाडी, पाण्याची टाकी, सोनारवाडी, माकडवाडी, कुंभारभट्टी, खडकपुराचा काही भाग, वडारवाडी, जोशीवाडी, जुना गौतमनगर, खर्जीमळाचा काही भाग, कुंभारभट्टी हे परिसर या प्रभागात येतात. निवडणुकीसाठी सर्व आवश्यक समीकरणे जुळून आल्याने त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून सिन्नर तालुक्यात अनेकांनी काका पुतणे यांच्या लढाईचा अनुभव घेतलाच आहे. पुन्हा एकदा या प्रभागात काका पुतणे यांची लढाई बघायला मिळणार असल्याचे बोलले जात आहे. त्यात आणखी काही समीकरणे अथवा ऐनवेळी इतर उमेदवारांची नावे जाहीर झाल्यास येथील निवडणूक लढाई मतदारांना रंजक वाटणार आहे. लोकेश धनगर आणि सागर कोथमिरे यांनी आपला प्रचार आधीपासून सुरू ठेवला असून केवळ औपचारिकता म्हणून पक्षाचा एबी फॉर्म जोडायचा बाकी असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. सुजल शितोळेसह ऋषिकेश गवारे, SCN news, Sinnar.
माझे नाव सागर राजेंद्र कोथमिरे, प्रभाग क्रमांक 7 अ मधून सिन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरला आहे.